आता हे सुपामध्ये ठेवणार ना?
हा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी आम्ही गेलो होतो चिरडे आणण्यासाठी, तर ती तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल. तर आता आम्ही चाललेलो आहोत गौराई देवीला आपल्या घरी आणण्यासाठी. तर चला आजच्या व्हिडिओला आपण करूया सुरुवात आणि गौराई माते की जय. आणि मंडळी, आता गौराई देवीचा सूप भरायला सुरुवात झालेली आहे. गौराई देवीसाठी काय बनवतेस आता तू?
गजर.
गजर ना? तर
हा दासवंतीचा फुल, हा कुसुमता, हा विलाई चिरडा, गुलाबाचा फुल.
हा कुसुमचा, हा बोल.
या फुलांचा सर्व मिळून गजरा बनवायचा गौरीसाठी.
हा, तर आजीने ह्या कलकीला बघा मधी असे तुरा लावण्यासाठी मधी मधी भाग केलेले आहेत. तर डेकोरेशनमध्ये काय काय केलेलं आहे त्याच्याबद्दल थोडीशी मी तुम्हाला माहिती देतो. तर ही इकडे वरती आहे, तिला आम्ही बोलतो मणपी. तर मणपीमध्ये बघा काय काय बांधलं जातो. इकडे काकडी आहे, इकडे भेंडी आहे आणि हा इकडे कवंडळ, मिरची आणि कारला. हे इकडे आहे ते मलकमळ आहे. ही काढलेली आहे बहिणीने रांगोळी. आणि तुम्हाला हे भिंतीवरती असं वाटत असेल की पाठीमागे पडदा वगैरे लावलेला आहे, पण तो पडदा न लावता हँड पेंटिंग काढलेली आहे माझ्या बहिणीने. तर तुम्हाला पेंटिंग कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि एकदम भारी अशी पेंटिंग काढलेली आहे. तर अशा प्रकारे आपले गजरे झालेले आहेत रेडी. तर मग आता आजी गौराई देवीचा सूपसुद्धा भरणार आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आता हे सुपामध्ये ठेवणार ना?
हा.
हां, चला.
धूप हा होत आहे.
तर इथे आपला गौरीचा सूप भरून तयार आहे.
तर इकडे तुम्ही बघू शकता आजीने पिठाचे कणे काढलेले आहेत. तर उद्या गौरी ओवसणार त्यासाठी काढलेले आहेत. आणि आता गवर आणण्यासाठी आम्ही निघतोय घरामधून.
कसं पाहिजे तसं घे.
बघा आजी काय सांगते. आणि आमची गवर घेऊन येणार आहे मितूताई. चला, असा सूप डोक्यावरती दिला जातो. हो चला. आणि खालू बाजा आमचा तिकडे वाजतोय डायरेक्ट डीजे वरती. आलात?
वर रांगोळी का रांगोळी
हा,
हाय ऑलरेडी त्याच्या खिशात.
एक ऑलरेडी आहे. हा तलाव कुठून भरलाय? या ठेव.
पाच पाच.
खाली पण पाच लावू.
चिरड्याला पण लावायची पाच पाच.
चिड्याला पण लावू ना?
हो, आणि खाली पाच लाव पहिले.
पाच लाव.
दोन,
तीन,
चार, पाच.
कुठे पाच लावला ना?
लावला लावला.
अगे.
चिड्याला पण पाच.
चिरड्याला पण पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच. एक खालतीच आला.
अगरबत्ती आणि
एक,
हो.
दोन.
हा, ठेवीत जा. ही एक एक सगळी ठेवीत जा. कुणाशी आहे? अं, शेण कुणाशी?
हे बघा. आणि फुल इथेच घालू. आ, फुल ठेवू इथेच.
तर हा एक असा विळा इथे ठेवला जातो. आमच्या गावामध्ये चार गौराई देवी येतात, तर त्यांचं इथे पूजन करून त्यांना आपल्या घरी घेऊन जातात. हे आपण सकाळी चिरडे घेऊन आलो होते, ते चिरडे आहेत. पकडते ना.
आता हे पकड.
आगे माचीस कुणाला हवा?
ज्या आपण चिरड्याचं पूजन केलं तो चिरडा आता आपण खाली घरी घेऊन जाणार.
हातात घेते.
ए बाय सावकाश. बघ दीदी कशी पडताय, तू पण पडशील. कोण पडलाय?
नाही, पान सिंगलच बाबा आणला.
तुम्ही दगडीवरती
ओ सोनू, काय पान सिंगल आणला, डबल आणायचा पान.
तर मगाशी हे आजीने गजरा बनवलेला, ते आता गौराई देवीला घालण्यात येईल आणि गौराई देवीला इथून थाटामाटामधून आपल्या घरी नेण्यात येईल. इकडे सुद्धा प्रत्येकाची गौराई देवीला नटवण्याची लगबग चालू आहे.
तू कोणाला कशाला चलान करायला
जरा हे वरतीच घ्या, नाही परत दिसायला पाहिजे ना खाली.
एवढासा पदर ये होता, असा असा एवढा लय मोठा आला, आपण साडीला घालता बसा.
गौराई माते की जय.
ते सुपाला धरलीस ना तर ही नाही होणार, कारण मग बांधते मी ठाम. आमची उभ्यावर मांद्या मध्ये मध्ये गडबाडू नका त्यांच्याबरोबर. पकडणं चौकास होता.
ओम नमो सिद्धाय.
ते हे आपले काय तिचा म्हणा नाव ह्या पहिल्यांदा बाई गुंडून घ्यावी होती वर.
पाय नाही टेकत. लय पाऊस पडताय जोरदार.
माल्याच्या तोंडाजवळ दाखवली जाते गौराई देवीला.
अरे तिकडे
मंडळी, ह्या वर्षी आपण नवीन गौराई देवी घेतलेली आहे.
पाय बी पाय पाय ते हे
गौराई देवीला नेसवण्याचं काम चालू आहे.
येतं पुढे पुढे तो.
ही साडी वगैरे मापाची शिवून घेतली आहे कशी काय?
शिवूनच घेतलेली मापाची.
शिवून ना. तर सगळ्या आमच्या घरातल्या महिला तुम्हाला दिसत आहेत गौराई देवीला सजवताना.
फिरवून वाटला फिरवता ना.
ते डोक्यावर पण या पाहिजे ना.
बाई, इकडे इकडे फिरवून येईल ना बाई इकडं.
साधाच नाही की दुसरा आणला.
निरुबाया पिन दे. या निरुबाया. आहे मंगळसूत्र घाल लांब.
कुठल्या?
मी ते घाल तिच्या कुठल्या
या जुन्या होत्या
ह्या पण नाही होणार.
मग ती बांधायला लागेल.
वरतीच कर बाई, पकड पैसा पकड बघू आपण.
त्याला मानकोंडी काढा पाहिजे.
मंडळी, तुम्ही पाहू शकता गौराई देवीला साडी नेसवून तिला बसवण्यात आलेली आहे. तर आता आपण गौराई देवीची पहिली पूजा करून घेऊया.
तर हा आपण गेल्या वर्षी गौरीचा मुकुट घेतला होता आणि ह्या वर्षी आपण ही गौराई देवी नवीन घेतलेली आहे. तर गौराई देवी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण चेहरा दाखवतो मी तुम्हाला. चला आपण गौराई देवीची पूजा करून घेऊया.
आतमध्येच येतील, बाहेर कशाला मच्छर मध्ये आतमध्येच येतील ना. हम्म कशाला म्हणा हे करा, येऊ नका तर आम्ही येतो.
हाय माझे गौरी माता, या सर्वांना सुखाची राहिले. तुझ्या पिल्या तुझ्या सगळा सगळा त्यांचे पार्वती साजरी घाल. तुझ्या जसा गोकुळ हाय तसाच गोकुळ सगळ्यांना सुखाची सांभाळ. काय उडा फिरा असं आहे सेवा पदराची बांधून ने ग तीर्थाला. मी सगळ्यांना सुख तुझी आहे माझे गौराई माता. सांभाळ.
काय बदल त्याला नव्हता झोपा यायचं.
तुम्हाला तर हा वरचा पण घेर पण मोठा ठेव.
आंबट झाले, आंबट केले. मला जेवण पळी करायला त्यांना.
जेवण केलं ना.
गौराई देवीची पूजा आता झालेली आहे. तर आता आपल्या गौराई देवीला नैवेद्य वाढून घेऊया. तसे ठेवू नाही ना. आज आपल्या घरी गौराई देवी आलेली आहे आणि आज आपण प्रसाद ठेवलेला आहे. तर प्रसाद खाऊन घेऊया. सगळी चिल्लर पार्टी बसलेली आहे पहिल्यांदा.
डाळीमध्ये मीठ नाही टाकलं ते.
रुही पोटभर खा.
आणि मंडळी आता आम्ही सुद्धा प्रसाद खाऊन घेतोय. इकडे आहे अंजू आणि बाकीची मंडळी इकडे बसलेली आहे.
जेवायला या.
जेवायला या. चला उपवास सोडून घेऊया. इकडे दारची भाजी आहे, आज खास बनवावी लागते गौराई देवीसाठी. तर मंडळी गौराई देवी आपल्या घरी आलेली आहे आणि आजचा घरचा वातावरण एकदम भारी वाटतोय, कारण सासर वशीन आपल्या माहेरी आलेली आहे. इकडे मावशी आहे, इकडे आई बसले आहे आणि इकडे बहीण आहे. आज जरा गौराई देवी घरी आले, कसं वातावरण वाटतंय? भारी वाटतंय ना एकदम? मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.